आबा, आज विचारविनिमय बैठक झाली, या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय झाला?
आज सांगोला तालुक्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विचारविनिमय, कालची जी निवडणूक झाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आत्मचिंतन करायची एक बैठक झाली आणि कार्यकर्त्यांच्याबरोबर अगदी मनमोकळेपणानं चर्चा झाली. या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच तसं प्रचाराची सगळी आघाडी आम्ही घेतलेलीच होती आणि निवडणुकीच्या निकालानंतर थोडंसं आम्ही आश्चर्यचकित झालो की 51,500 मतं पडली आणि 3 नंबरवर आम्ही त्या ठिकाणी आलो. परंतु काय नेमकं मलाही माझ्या आम्ही सगळेच कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहोत की असा निकाल कशा पद्धतीनं झाला, हे आमचे कार्यकर्ते आज बी संभ्रमावस्थेत आहेत.
राज्यात अनेक ठिकाणी EVM बाबत शंका निर्माण उपस्थित केला, प्रश्न निर्माण केला होता. तशात सांगोल्यातही तसा प्रकार काय घडला असं वाटतं आपणाला?
असं कार्यकर्त्यांची सगळ्यांची शंका आहे की आपल्याला आबा एवढी कमी मतं पडूच शकत नाहीत, त्यामुळं कार्यकर्त्यांनी ही मोठ्या प्रमाणावर शंका उपस्थित केलेली आहे आजच्या बैठकीमध्ये.
शहाजी बापूंना निवडून न येण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी पण केला होता. त्या पणामध्ये कुठेतरी आपण त्या डावामध्ये फसला गेला असं शहाजी बापूंचं देखील म्हणणं आहे.
आता बापूचं वैयक्तिक मत बापूचं आहे. खरं तर आम्ही दोघांनी तालुक्याच्या विकासाला आजपर्यंतच्या काळामध्ये एकत्रित काम केलं. मी का माझ्या आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं की या निवडणुकीपूर्वी शहाजी बापू हे मोठे भाऊ आहेत माझे, ते आमदार आहेत, मुख्यमंत्री बापूच्या विचाराचा आहे. तर यामध्ये बापूंनीच मोठ्या भावाची भूमिका बजावून यावेळेला मला संधी द्यायला पाहिजे होती असं माझं आणि कार्यकर्त्याचंही मत आहे. परंतु ते दुर्दैवानं झालं नाही, त्यामुळं आम्हा दोघालाही पराभवाला सामोरं जावं लागलं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शहाजी बापू पाण्याच्या बाबतीत मी तसं नाही केलं तर मी राजकीय संन्यास घेईल असं विधान केलं गेलं आहे.
बापूंनी काय बोलावं हा बापूचा विषय आहे, त्या बाबतीत मी काय सांगणार आहे.
सध्या आपण याआधी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण अजित पवार गटात होतात. विधानसभेच्या निवडणुकीत शरद उबाठा गटात गेले, परत भविष्यात तुम्ही अजित पवार गटामध्ये दिसतील?
आता असं आहे, कार्यकर्त्यांचं बऱ्याचशा गोष्टी चर्चा झाली, यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर परत एकदा बसायचं ठरवलेलं आहे आणि मग कार्यकर्त्याचं जे काय मत येईल त्या पद्धतीनं पुढच्या भविष्यकाळातली वाटचाल सुरू राहील.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आपण शिवसेना कुठेतरी पाहायला भेटेल शिवसेना माध्यमातून?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांचंही मत असं होतं की बाबा कुठंतरी आपण या तालुक्याचा सुरळीत लागलेला गाडा थोडासा असमन्वयतेमुळे बिघडलेला आहे, तर भविष्यकाळामध्ये तशा पद्धतीनं तो जुळवून घेऊन आपल्याला पुढं कसं जाता येईल असा कार्यकर्त्याचा सूर होता. त्या पद्धतीनं भविष्यात विचार करू आम्ही.
विद्यमान आमदारांनी देशमुख यांनी माझ्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती होती, ती अदृश्य शक्तीमुळेच मी निवडून आला असेल ते दावा केला गेला.
आता बाबासाहेबांनी त्यांच्या विजयाचं काय गणित आहे ते त्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही.
फक्त आमच्यातला असमन्वय हा तसा बाबासाहेबाला फायद्याचा ठरला, तर आम्ही एकत्रित असतो तर 1,60,000 मतं ही 100% आमची आहेत आणि तेवढ्याच मतांनी बाबासाहेबाला तसं नकार दिलेला लोकांनी.
याबाबत शहाजी बापूंना कुठे याचा पश्चाताप होतोय?
तर बापूंना पश्चाताप होतोय की नाही बापूलाच माहिती, मला कसं माहिती.
पण कार्यकर्त्यामध्ये दुसरी चर्चा सुरू झाली आबा, की आबा आणि बापू परत एकत्र यावे, मग तुम्ही दोघं परत एकत्र येणार आहात का काय?
आताच्या बैठकीत तुम्ही तसं संकेत दिले का?
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा कुठेतरी हे परत तुमचं जय वीरूची जोडी एकत्रित आली पाहिजे असं कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. त्या हिशोबाप्रमाणे भविष्यात काही प्रयत्न होऊ शकेल.
ओके.
धन्यवाद.
दोन काय?
एक यांना भेटून आले फडणवीसांना, तर ते फडणवीसांना भेटल्यानंतर त्यांच्याबरोबर गोरेसुद्धा होते. आज खासदार केला आहे त्यांच्या काही लोकांनी भाजपचा इथं प्रचार केलेला होता आणि आता ह्यांची ही भेट, त्यामुळं असं एक चित्र आणि अशी एक चर्चा आहे मतदारसंघात की बाबा तालुक्यात भाजपला पाठिंबा देतील आमदार, अशी एक चर्चा आहे.
आता तुम्ही म्हणताय तसं ते फोटो मी बघितला, पण बाबासाहेबांनी निवडणूक लढवताना महाविकास आघाडीतला घटक म्हणूनच त्यांनी पवारसाहेब, तुमचे राहुल गांधी या सगळ्यांचे फोटो लावूनच त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. आणि त्यांचं ती शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. पण मला एक आश्चर्य वाटलं की बाबासाहेबांचे सगळे निवडणुकीचे आमदार झाले तर सगळ्यांच्याबरोबर फोटो आले, पण पवारसाहेबांना काही ते भेटलेले फोटो काही मला बघायला मिळाला नाही.
महाविकास आघाडीत बिघाडी झाली असं तुमच्या बाबतीत तुम्ही सांगितलं आता स्पष्टच. मग तसं झालं का?
महाविकास आघाडीत
महाविकास आघाडीनं माझं काम केलं नाही असं तुम्ही स्पष्ट सांगितलं.
हो हो हो. आता माझ्या बघा, महाविकास आघाडीतली ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे. शिवसेनेनं मला उमेदवारी दिली, तर दुसरी महाविकास आघाडीतनं उमेदवार व्हायलाच नाही पाहिजे होता. त्यामुळे महाविकास आघाडीनं माझ्यावर अन्याय केलेला आहे, जाहीर सभेतच सांगितलेलं आहे.
जे ज्यांनी हे दोन टप्पे दोन्हीकडे दोन्ही डिग्रीवर हात ठेवला त्यांना हा जाब विचारला पाहिजेच आपल्या मतदारांनी इथल्या, असं आम्हाला वाटतं.
आणि आता
तुमच्या वतीने
हा आपण जाब कोणाला विचारायला पाहिजे?
जे कोणी बाबा ह्यांना हे दिलं असेल.
जे जबाबदार आहेत त्यांची चर्चा इथं झालेलीच आहे. भविष्यकाळामध्ये काळ ठरवेल ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत.
मग आता काय वेगळा विचार आहे का राजकीय? आता कसं म्हणजे पुढची वाटचाल?
कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार भविष्यकाळातली वाटचाल केली जाईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि तुम्हाला भविष्यकाळातलं चित्र सुद्धा सांगोला तालुक्याचं जरा वेगळं दिसेल. धन्यवाद.